हलवूया गपाला दिव्य जीवनी.
So hello guys, welcome to our new vlog. काल मी थांब ना घुबडे. तर काल मी वीकेंड सेलिब्रेट करण्याकरता झाडीपट्टीचा नाटक पाहायला गेलो. तर आल्याबरोबर आला मला इथे 12:30 वाजले इकडे यायला. आल्याबरोबर मला कॉल आला, भाऊ दादा म्हणे नामकरण विधीचा कार्यक्रम आहे. एका ताईने फोन केला, नागपूरच्या आहेत त्या. फोन केला, त्याच्यानंतर मग मी लवकर लवकर आंघोळ वगैरे केली, तयारी केली आणि नामकरण विधीच्या कार्यक्रमाला निघालो. तिकडून येताना मला माझी भासाजी मिळाली. हे माझी भासाजी आहे. यांना थोडासा लाड करता करता असं वाटलं की आज ब्लॉग बनवावा, तिथूनच सुरुवात करावी आणि सोबत भासाजींना घ्यायचं असं मला वाटलं, म्हणून मी यांना सोबत घेतोय आणि या ब्लॉग बनवतो.
कष्ट मी साहिले आज फाकला भाळा, खर रत्ना सोनिया परी पदरी लाभल बाळ, पूर्ण झाली या भागीची देवा म्हणून.
तुम्हालाही तुमच्या लहान मुला-मुलींचे नामकरण विधीचे कार्यक्रम करायचे असतील किंवा स्वयंपाकाचे ऑर्डर द्यायचे असतील तर तुम्ही मला डायरेक्ट DM करू शकता किंवा मी पिन कमेंटमध्ये माझा नंबर सोडतोय, तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.